माणसांप्रमाणेच प्राण्यांमध्येही प्रेम जिव्हाळा असतो. माणसाने आपला एखादा जोडीदार गमावला की कसं दुःख होतं, तसंच प्राण्यांमध्येही दिसून येतं. असाच एक मध्य प्रदेशातील शिवपुरी तालुक्यातील घटना समोर आलेली आहे. एका शेतामध्ये JCBच्या साहाय्याने साफसफाईचे खोदकाम सुरू असताना एका बिळामध्ये JCBचा फणा लागतो आणि त्या फण्याने नागाचा मृत्यू होतो आणि नागिनही गंभीररित्या जखमी होते. आणि हे पाहताच JCB ड्रायव्हरने खाली उतरताच नागाला साईडला ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तिथे नागिन आली आणि तो नागिन हलण्याचा प्रयत्न करत होते, पण नागिन तिथून गेली नाही. आणि हे पाहताच सर्पमित्राला बोलावले आणि सर्पमित्राला बोलावल्यानंतर सर्पमित्राने त्या नागिनीला प्रथमोपचार करून जंगलामध्ये सोडलेले आहे. आणि ह्या व्हिडिओ पाहता क्षणी नागिनीचे कसे रडून रडून हाल झालेले आहेत हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे नागाचा मृत्यू झालेला नागिन तिथे उभी असलेली पाहून गावकऱ्यांनी तिथे बघ्यांची गर्दी केलेली आहे. आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कळवा.